माजी सैनिकाचे निधन झाले तरीही हक्काची जमीन मिळेना, पत्नीचा जीवन संपवण्याचा प्रयत्न. छत्रपती संभाजीनगर. माजी सैनिक पत्नीला सिलिंग जमीन दिली होती. जी जमीन दिली ती खाजगी निघाली. सदरील महिला जमीन मागण्यासाठी रोज हेलपाटे मारून वैतागले. त्यातून आज अंगावर डिझेल ओतून स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला. तीन महिन्यांत तब्बल एकाहत्तर हजार सिम कार्ड ब्लॉक. सरकार बनावट सिम कार्ड विरुद्ध सतत कारवाई करत असते. त्याच अनुषंगाने दूरसंचार विभागाने गेल्या नव्वद दिवसांच्या कालावधीत आंध्र प्रदेश आणि तेलंगणामध्ये सुमारे एकाहत्तर हजार सिम कार्ड ब्लॉक केले आहेत. एका अहवालात ही माहिती देण्यात आली आहे. दूरसंचार विभाग अशा युजर्सवर सतत नजर ठेवून असते आणि त्यांच्यावर वेळोवेळी कारवाई करत असते. यामुळेच या सिम कार्डवर कारवाई करण्यात आली आहे आणि ती ब्लॉक करण्यात आली आहेत, असे अहवालात नमूद करण्यात आले आहे. महाराष्ट्र समृद्ध होईल यासाठी कटिबद्ध राहूया. देवेंद्र फडणवीसांकडून होळी धुलिवंदनच्या शुभेच्छा. भारतीय संस्कृतीत सण उत्सवातून निसर्गरक्षणाचा मंत्र जपला जातो. हा संदेश घेऊनच आपण पर्यावरणपूरकरित्या सण साजरा करूया. विकसित भारतातील विकसित महाराष्ट्र पर्यावरणीय दृष्ट्या समृद्ध होईल अशी प्रतिज्ञा घेऊया, असे आवाहन करत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील नागरिकांना होळी आणि धुलिवंदनाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. अमरावती विमानतळाला अखेर डी जी सी एचा परवाना, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे ट्विट. अमरावती येथील बेलोरा विमानतळावरून प्रवासी वाहतूक सेवा सुरू होण्याच्या मार्गातील महत्त्वाचा टप्पा पूर्ण झाला असून अमरावती विमानतळाला नागरी विमान वाहतूक महासंचालनालयाने डी जी सी ए परवाना दिला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट करून ही माहिती दिली आहे. रिजनल कनेक्टिव्हिटी स्कीम अंतर्गत अमरावती विमानतळ आता अधिकृत परवानाधारक विमानतळ म्हणून घोषित झाले आहे.
अशाच ताज्या व नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आवाज वार्ता या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.